नमस्कार, विश्वनाथ, महाराष्ट्र. आज आपण आहोत बेडसे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील बेडसे या गावी हे चैत्यगृह आणि ही बौद्ध लेणी परंपरेनुसार याची शिल्पकला आणि वास्तुकला अत्यंत देखणी, कलाकुसरीय आणि सौंदर्यपूर्ण अशी आहे. उत्तरीय धम्म जेव्हा दक्षिणेकडे प्रचलित होतो तेव्हा महाराष्ट्रातल्या या भूभागावर धम्माचा प्रचार आणि प्रसार धम्मतत्वज्ञानाने होत असताना महाराष्ट्रात देखील स्तूपांची, लेण्यांची आणि चैत्यगृहांची निर्मिती झालेली आहे. पुण्यामध्ये कार्ला, भाजे आणि त्यानंतर हे बेडसे या ठिकाणी असलेलं हे चैत्यगृह अत्यंत देखणं, कोरीव, अलंकारकृत असं असून काळ्या कातड दगडामध्ये कोरलेलं हे लेणं अत्यंत शांत, शीतल आणि तितक्याच धीरगंभीर वातावरणाने स्थापित झालेलं आहे. आपण पाहू शकता स्तंभ आणि त्यावर कोरलेले हे शिल्प. साधारणतः चैत्यगृहाची रचना ही अशा प्रकारची संपूर्ण भारत आणि भारताबाहेरसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आत स्तूप आहे आणि त्याला जोडून हे जे स्तंभ आहेत, आधारस्तंभ, आधारशिला आणि समोर चैत्यस्तूप. हा गवाक्ष आणि या गवाक्षामध्ये सुद्धा अत्यंत कोरीव नक्षीदार अशा प्रकारचे शिल्प पाहायला मिळतात.
तत्कालीन धम्मसंस्कृती आणि समाजसंस्कृती यामधील तत्त्वज्ञानाचा प्रभाव असलेलं हे चैत्यगृह आणि यावर असलेल्या नक्षीकाम केलेल्या सर्व शिल्पाकृती प्रस्तुत धम्मतत्त्वज्ञानाचा नियम, संकेतन, धम्मव्यवहार, समाजवर्तन आणि धम्मनीती अशा सर्व प्रकारच्या भाषेला शिल्पकलेच्या माध्यमातून लेणी, चैत्यगृह आणि विहारांवर सतत बोलत असल्याचे आपल्याला दिसून येते. ही भाषा जर तुम्हाला ऐकता आली तर त्या भाषेतून तत्कालीन धम्मनीती व्यवहाराचा अत्यंत महनीय असा संवाद, सुसंवाद ऐकायला मिळेल. विश्वनाथ, महाराष्ट्र. धन्यवाद.